नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गेली 41 वर्षापासून व्याख्यानमालेचे आयोजन सातत्याने करण्यात येत आहे. यंदाच्या वर्षीही व्याख्यानमालेत विविधतेसह नवीन मनोरंजनात्मक कार्यक्रमाची मेजवानी सोलापूरकरांना उपलब्ध करण्यात आली आहे, अशी माहिती सिद्धेश्वर बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि अध्यक्ष बँकेचे मार्गदर्शक राजशेखर शिवधारे हे असून या कार्यक्रमासाठी बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे आणि व्हाईस चेअरमन सुचेता थोबडे यांच्या प्रमुख उपस्थितीत असणार आहे. ही व्याख्यानमाला शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबरपासून 10 ऑक्टोबर दरम्यान हुतात्मा स्मृती मंदिर येथे सायंकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे. तरी या व्याख्यानमालेचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन चेअरमन नरेंद्र गंभीरे यांनी दिली. या पत्रकार परिषदेस सिद्धेश्वर बँक सेवक सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष राम शर्मा, उपाध्यक्ष प्रमोद नारायणकर, सचिव शिवशंकर अळगुनगी आदी मान्यवर उपस्थित होते. या व्याख्यानमालेविषयी बोलताना बँकेचे चेअरमन नरेंद्र गंभीरे काय म्हणाले, पाहूया.
दिवशी 4 तारखेला पहिला जो कार्यक्रम आहे तो संगीताचा कार्यक्रम आहे. ऋषिकेश रानडे आणि मधुरा दातार यांचं गायन आहे. अभी ना जाओ छोडकर त्या नावाने सुमधुर आणि लोकप्रिय अशा हिंदी आणि मराठी गाण्यांची मैफिल त्या दिवशी सजणार आहे. दुसऱ्या दिवशी शनिवार 5 ऑक्टोबर 2024 श्री साहिल जोशी हे आपल्याला आपण ओळखतोय, इंडिया टुडे आणि आज तक वाहिनी समूहाचे ते कार्यकारी संपादक आहेत आणि महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकीय घडामोडीवर त्यांचं एक व्याख्यान आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाची दशा आणि दिशा. त्याच्यानंतर रविवार 6 ऑक्टोबर रोजी वक्ते जयंत उमराणीकर आहेत. विषय अंतर्गत सुरक्षेची आव्हाने. महाराष्ट्राचे निवृत्त पोलीस महासंचालक होते जयंत उमराणीकर. प्लस ते भारताची जी प्रमुख गुप्तहेर संस्था रॉमध्ये ते जवळ 22 वर्ष काम केले आणि अतिशय महत्त्वाच्या पदावर त्याने डिप्लोमॅट म्हणून पाकिस्तान, युक्रेन, रशिया, बेल्जियम अशा विविध देशामध्ये त्यांनी त्यांची कारकीर्द आहे. 1993चा मुंबई बॉम्बस्फोटचा जो तपास होता, तो तपास देखील त्यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. तर भारताची जी काही अंतर्गत सुरक्षा आहे आणि एकंदरीत दहशतवाद आहे, त्या संदर्भात नेमकी काय आपल्या समोर आव्हान आहे, तर त्यांच्या संदर्भात ते आपल्याला माहिती देणार आहेत. 7 ऑक्टोबर रोजी इंद्रनील बंकापुरे कोल्हापूरचे आहेत. मंदिराच्या देशात मंदिर स्थापत्यशास्त्र आणि प्रख्यात इंडॉलॉजिस्ट इंद्रनील बंकापुरे हे आपल्या कार्यक्रमातून प्राचीन भारतीय इतिहास, मंदिरे, मूर्तिकला यांची ओळख करून देणार आहेत. या निमित्ताने भारतीय मंदिर वास्तुकलेचे वैशिष्ट्य आणि त्यांचे महत्त्व दृकश्राव्य.